जिन्होंने ये क्लेम किया है कि इतना भरो, उसको इनको वापस मिलना चाहिए.
सब जगह पे, चारों पांचों जगह पे सेम.
अभी आता तुम्हाला तुमचं कामकाज कसं आहे, त्यामुळे बंद आहे.
बंद आहे, आम्ही गॅस सिलेंडर लावतोय सर.
वो सर्व्हिस.
मी त्यांना हे पण बोललेलो की टेम्पररी मीटर लावा, तीन मीटर चेक करा, कन्झम्पशन चेक करा, ॲव्हरेज मारा.
मुझे लगता है यार कि ए ये रे असं, राजेश.
अ, सर, काय सांगाल? आज महा- महानगर गॅसच्या समस्या सर्व ठाणेकरांतून अ, समस्या घेऊन आले होते.
एम जी एलचं कनेक्शन जे आहे ते अत्यंत नागरिकांना उपयुक्त आहे, फायदेशीर आहे, जरुरी आहे आणि त्याच्यामुळे त्यांची म्हणजे महापालिका, एम जी एल आणि ज्यांना कनेक्शन हवं आहे तर त्यांची कॉमन मिटिंग झाल्याशिवाय काही हे होत नाही. गेल्या दोन वर्षापासून मी आमच्या सर्व निरनिराळ्या भागातले जे आमचे सहकारी आहेत त्यांना घेऊन ज्या ठिकाणी आत्तापर्यंत जवळजवळ चार हजार नऊशे ब्याण्णव फ्लॅटधारकांना ही कनेक्शन मिळालेली आहेत आणि बाकीची जी राहिली आहे त्याच्याकरता आम्ही काय करतो की दर पंधरा दिवसांनी किंवा महिन्याने अशा प्रकारची एम जी एलचे अधिकारी आणि महापालिका आणि त्या ठिकाणचे रहिवासी यांची कॉमन मिटिंग घेऊन ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करत असतो. शेवटी पाठपुरावा केल्यावरच लोकांपर्यंत त्यांना जे आवश्यक गोष्टी असतात ते पोचतात. ठाणं वाढतंय, इमारती पुनर्विकसित होत आहेत, घोडबंदर भागामध्ये देखील मोठे मोठे टॉवर होत आहेत आणि त्यांना बिल्डर लोक बांधून निघून जातात, पण त्या ठिकाणी त्यांना जी बेसिक गरजा असतात, मग गॅस कनेक्शन असेल किंवा बाकी वाहतुकीच्या संबंधामध्ये, ते एम जी एलच्या संबंधामध्ये आम्ही ही एक रचना घेतल्यामुळे लाखो लोकांना आत्तापर्यंत या शहरामधल्या ही गॅसची जोडणी जी आहे ती लवकर कशी मिळेल याच्याकरता आणि ती मिळालेली आहे. आणि पुढच्या ज्या काही जोडण्या आहेत त्याच्याकरता देखील आम्ही आता पावसाळा तोंडावर असल्यामुळे त्याच्या आतमध्ये आता जवळजवळ आम्ही पंधरा भागांमध्ये कनेक्ट कनेक्शन देऊन त्याला सुरुवात करणार.
हिंदी.